कोणीच नाही आलं मग. आता बसतो आपण. आलं, एक जण आला होता. कुठे चालली ताई? चाललो आता फिरायला दूर. कुठे चाललो गणेशजी? फिरायला, फिरायला. मस्त चाललो आता दूर एकदम. सगळं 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 गाव बिव घरदार सगळं सोडून गावाला. हॅलो. नेहमी असेच खुश. Thank you, thank you, thank you so much. सकाळपासून या माणसानं फिरायला नेलं म्हणतं मला. बघा, आणि यांना म्हटलं होतं स्वेटर घ्या सोबत, हे घ्या, ते घ्या. हाय ताई, स्वराज, स्वराज झोपलेला आहे. स्वराज झोपला. कुठं चालल्या ताई? कुठं चालले हो? यात्रेला. संन्यास घेतो, संन्यास. पळून चाललो, पळून. पळून चाललो, पळून. काळजी घे, मस्त जोडी. Thank you. छान वाटलं ताई सोबत, स्वराज सोबत. खुश राहा, सोबत राहा. Thank you so much. नक्कीच. तुमचे आशीर्वाद राहू द्या. तुमचे आशीर्वाद राहिले म्हणजे आम्ही खुशच राहणार आहोत. बाय सांगा. आणि काय म्हणतात, लाईक करा पटापट. कळणार थोड्या वेळात तुम्हाला कुठं जाणार आहोत आम्ही तर. आम्हाला आता घरी जायला निदान अर्धा पाऊण तास लागते ना, दर्यापूर ते अर्धा पाऊण तास लागणार. स्वराज हा का झोपलेला आहे? दिसला का? मस्त गुंडाळून झोपला बाबा तो.
बिझनेसचं काय झालं ताई? बिझनेस लावायचा आहे ना, बिझनेस लावायचा आहे ना? हा. असेच खुश राहा ताई. Thank you. Swara पण आहे. स्वरा पण झोपली आहे. प्रवासात मुलं झोपतात बाबा, प्रवासात नाही मुलं जागे जागे राहा पाहिजे झोप आणि आई बाबांचे होतात मग हाल. असेच आनंदी राहा, तुमची जोडी अशीच आनंदी राहू द्या. नक्कीच. एवढ्या थंडीत स्वेटर नाही. मला नाही ग बाई स्वेटर, मुलांना आहे स्वेटर, मला नाही आहे फक्त. आम्ही जात आहे फिरायला मस्त दूर दूर दूर. लय कंटाळा आला जीवनाचा. लोक जीवन जगू देत नाही, कोण काय म्हणते, कोण काय म्हणते. त्याच्यामुळे आता चाललो आम्ही सर्व सोडून मस्त. आता 8 दिवस येतच नाही घरी. 8 दिवस घरीच यायचं नाही, मस्त तिकडेच राहायचं. खूप छान वाटतात एकत्र, made for each other. Thank you. जाऊ द्या, लक्ष देऊ नका. नाही नाही, लक्ष तर देतच नाही बाबा. माझे गणेशराव म्हणतात, कोणाकडे लक्ष देऊ नको, मी आहे तोपर्यंत अजिबात कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, हो ना? फक्त माझ्याकडे लक्ष देत जा म्हणतात. आता उद्या गणेशजीचा मेकओव्हर करणार आपण. Made for each other. Thank you बा. Made for each other. जाऊ द्या, लक्ष देऊ नका. Nice couple. Thank you. Nice, खूप छान दिसता दोघं सोबत. Thank you, thank you so much. Ganesh दादाला हसत जा म्हणा कधीतरी. हसत जावं, हसा हसा. Good night, bye. Good night. Nice जोडी. Thank you so much. खूप दिवसांनी एकत्र आले, आनंदी राहा. हो हो, तुमचा आशीर्वाद राहिला तर आम्ही एकत्रच दिसणार आहोत तुम्हाला. स्वराज खूप हळूवार झाला आहे. ताई, खूप छान जोडी. Thank you. बसने चालले का? बसचा प्रवास हा खूप खूप छान असतो. आमच्याकडे फोर व्हीलर नाही बाबा, आम्ही बसनेच जातो.
गणेश दादा, मोहिनी ताईला त्रास देऊ नका, आनंदाने राहा. मोहिनी ताईला त्रास देऊ नका, आनंदाने राहा म्हणतात. हा?
मोहिनी ताईला त्रास दिला चालते.
मोहिनी ताई मला त्रास देते म्हणतात. काय?
मोहिनी ताईनं मला त्रास दिला चालते.
हा, माझा तो जन्मसिद्ध हक्क अधिकार आहे, बरोबर ना? बायकोचा जन्मसिद्ध अधिकार आहे ना नवऱ्याला त्रास द्यायचा. जातोय भूर. आता जिकडे गणेशजी घेऊन जातील तिकडे जायचं आहे. कुठले आहात? आम्ही अकोट, विदर्भ अकोट. माझं गाव अकोट आहे. चला म्हटलं, खूप बोर होत आहे प्रवासात, बोर बोर होत. त्या माणसासोबत बोलावं तर किती बोलावं का? होच्या पुढे नाहीच्या मागं आहे बिचारा. त्याच्यात एक तर तब्येत खराब आहे, त्याच्यात त्यांना बॅग पकडावं लागते, मुलांना पकडावं लागते. ते मग दोघे पण असेच आनंदी राहा आणि सुखाचा संसार करा. Thank you Reena कोडी. दाजींची तब्येत बरी आहे का ताई आता? हो, बरी आहे ना. बरी आहे का दाजी तब्येत? लाईक करा पटापट. तब्येतीची काळजी घ्या दादा. हा? हो म्हणा, हो हो.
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 अरे हो.
हो म्हणतात हो. राणी दुबे, हाय, हॅलो. हॅलो जी, कैसे है? आता गणेशजी माझ्यासाठी एक गाणं म्हणणार आहे. आता गणेशजी माझ्यासाठी एक गाणं म्हणणार आहेत, तर बघा तुम्ही आता. कुठे जात आहे ताई? असंच राहा दोघे, खूप छान.
इच्छा आहे नक्कीच. अक्कलकोटला तर जाणारच आहो आम्ही महिन्याच्या शेवटी. हो, थंडी भरपूर आहे. मी स्वेटर आणायचंच विसरली. गाव को जा रहे, गाव को रानी जी, गाव को जा रहे हो. म्हटलं चला फिरून या थोडस. दोघे पण असेच आनंदी राहा. जेवण केलं का ग? हो हो, जेवण झालं ना. व्हिडिओ काढा गेल्यावर. हो, नक्कीच नक्कीच व्हिडिओ काढू की. आता दादा ड्रिंक वगैरेच नाही लागू नका, पोरांचा विचार करा. हो हो, नाही लागत ते आता कुठंच.
समोर आहे, समोर आहे, अजून समोर आहे ना, पोलीस स्टेशन आहे. वाटतं.
आता दादा स्वराज कुठं आहे? स्वराज माझ्या मांडीवर झोपलेला आहे. कुठे चालतात? कुठे चालले आहे ताई? अकोटला. गणेश दादा, आता तुम्ही काही गरज आहे का एवढे फोन लावायचे? दारू त्यांना पण खूप दुःख सहन केलं ताई. स्वराज झोपलेला आहे हा. तुम्ही व्हिडिओ पण काढा ना ताई, मी पाहतो ताई तुमचे व्हिडिओ. नक्की नक्की. दूर कुठे, एकदम सर्व गाव वगैरे सोडून. माझा आवाज येत नाही. हा, मी गाडीत आहे ना त्याच्यामुळे. जाऊ द्या, घरी गेल्यावर घेते मी लाईव्ह. मग घरी गेल्यावर पुन्हा लाईव्ह घेऊ आपण अर्ध्या तासाची. गप्पा गोष्टी करूया. स्वरा कुठे आहे? स्वरा पण आहे, झोपलेली आहे. मुलं झोपतात प्रवासात. ताई सासरी चालली का? बरोबर, राईट. सासर सासर. ताई तुम्ही दोघं मिळून काम सुरू करा नवीन. हो नक्की, काम तर सुरू करायचंच आहे.
काय काय म्हणे? काम चालू करायचं आता. आता त्यांना आराम करू द्या काही दिवस, नंतर नक्कीच. अक्कलकोटला चालले का? नाही नाही, एवढ्या लवकर नाही बाबा अक्कलकोट. अँड फोटो गेम्स, हाय. स्वागत स्टुडिओ, हेमांगी क्रिएशन, जेवण झालं का? हो, झालं जेवण. गणेश गणेश, हाय. सोपान कुमार, हाय. शेती हीच ओळख, हाय. स्वराज शिरबाजी, हाय. ओजस गिरी, हाय ताई, हॅलो. प्रकाश कडू, हाय, हॅलो. विशाल गाडगे, हाय. लय थंडी आहे बाबा, तुमच्या गावाला थंडी आहे का? माझा नवरा बोलतच नाही प्रवासात, म्हणून तर नाही. हो बाबा, स्वरा शाळेत जाते, स्वराला काय घरी ठेवते काय मी? घरी ठेवून काय करता तिला? शाळेत पाठवावंच लागते मुलांना. चालली गाव सोडून दूर दूर दूर. जिथं तिथं.
आहे. आता बाहेर जेवण करायला पुरलं असतं आम्हाला, आहे की नाही? बाहेर जेवण करायला परवडलं असतं, पण थंडी किती आहे, ते जेवण करेपर्यंत थंडी किती वाजणार. चला, घरी गेल्यावर लाईव्ह चालू करणार मी पुन्हा. ओके, कारण नेटवर्क.